नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मंडळी, बातमी महाराष्ट्राच्या मनातली आहे. आज बातमी शिंदे सेनेच्या शेवटाची आहे. शिंदे सेनेच्या आमदारांचा स्वतः एकनाथ शिंदेंनीच क्लास का घेतला? कोणकोणत्या शिंदेच्या आमदारांना शिंदे आता घरी पाठवणार आहेत? मंडळी, अखेर शिंदे सेना भाजपात केव्हा विलीन होणार ही फार मोठी बातमी आहे. या सर्व प्रश्नांची आज अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मंडळी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. एकनाथ शिंदे वरवर मीडियापुढे, माध्यमांपुढे मिळमिळीत बोलत असले, वेळ मारून नेत असले तरी आतून शिंदे मात्र अतिशय खचलेले दिसतायत. एकीकडे भारतीय जनता पार्टीने भुयारी मार्गाने टनेलने जाऊन शिंदे सेनेवर आक्रमण चढवलं आहे. जेवढी संख्या घेऊन एकनाथ शिंदे गुवाहाटी मार्गे सुरतला रवाना झाले होते सुवर्ण सहलीसाठी, आता तेवढेच आमदार घेऊन त्यांचेच मंत्री उदय सामंत पळणार. आणि ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंशी दगाफटका झाला, शिवसेना फोडली, त्याचप्रमाणे एकनाथ शिंदेंची शिवसेना फुटणार या बातम्यांनी महाराष्ट्रभरात मंडळी खळबळ उडवली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आपल्याला ठाऊक आहे रवींद्र चव्हाण हे अमाप पैसा देऊन शिंदेंचे खंदे गडी भाजपात खेचतायत. या बातम्या खोट्या नाहीत मंडळी, हे लक्षात घ्या. असं चित्र दिसत आहे. आणि तिकडे तुम्ही पाहिलं असेल कणकवलीत देखील हेच सुरू आहे सत्र. आमदार निलेश राणे यांनी थेट माध्यमांपुढे रवींद्र चव्हाण यांच्यावर आरोप केले आहेत. आणि जर पैसे देऊन शिंदेंचे कट्टर गडी भाजपात ओढण्याचं काम प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण करीत आहे, तर मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या परवानगीशिवाय हे असं करणं शक्य आहे का हो? अजिबातही असं वाटत नाही. एवढं सगळं रामायण महाभारत एकनाथ शिंदेसोबत घडत असताना शिंदे सध्या फ्रस्ट्रेट झालेले दिसत आहेत. त्यात आणखी मिठाचा खडा मंडळी स्वतः शिंदेंचेच आमदार करीत आहे. मी वर सांगितल्याप्रमाणे हा एक नवीन कार्यक्रम शिंदे सेनेसोबत सध्या सुरू आहे, शिंदे सेनेत सुरू आहे. कारण काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या सर्व आमदारांचा चक्क क्लास घेतला गुरुजींसारखा. आणि ज्यांना शिंदेंनी शाल जोडीतून झापलं ते म्हणजे एक संजय गायकवाड पराक्रमी त्यांचे आमदार आणि दुसरे पराक्रमी संजय शिरसाट. या दोघांची कार्यक्रम आपण ऐकले असेल. शिंदे सर्वांपुढे त्यांना म्हणतायत, काय म्हणतायत बघा, तुमच्याकडे दाखवलेलं बोट हे माझ्याकडे असतं, मी बदनाम होतो, तुमचे आमदार काय करतात असा प्रश्न मला विचारला जातो, असं शिंदे म्हणतात.
तुमची बदनामी म्हणजे माझी बदनामी आहे. चुकीच्या गोष्टींवर एनर्जी वाया घालवू नका. बदनामीमुळे काही मंत्र्यांना घरी देखील जावं लागेल अशी ही तंबी शिंदेंनी दिली आहे त्यांच्या आमदारांना. माझ्याच कुटुंबावर मला कारवाई करायला आवडणार नाही, बडगा उगारायला अजिबातही आवडणार नाही. कमी बोला आणि जास्त काम करा जनतेचं. मी रागावत नाही, मी प्रमुखासारखा वागत नाही, मी तुमच्यासोबत अगदी कार्यकर्त्यांसारखा वागतो. तुम्ही देखील तसंच माझ्याशी वागायला पाहिजे किंवा पक्षाशी एकनिष्ठ राहायला पाहिजे. आपल्या डोक्यात हवा जाऊ देऊ नका असंही त्यांनी सांगितलं. कितीही पदं मिळाली तरी कार्यकर्ता आहे असं समजून काम करा. कमी वेळात जास्त यश आपल्याला मिळालं, लोक आपल्या पाठीशी आहेत, त्यामुळे बदनामीचे डाव रचले जात आहेत. मंडळी, अशा प्रकारे आपल्या आमदारांची शाळा भरवून शिंदे गुरुजींनी आपल्या आमदारांवर टोले लगावले आणि तंबीही दिली, घरी जाण्याची धमकीही दिली, घरी पाठवण्याची. आता एक गोष्ट लक्षात घ्या, एकनाथ शिंदे यांनी काय काय आपल्या आमदारांना म्हटलं ही पोथी मी तुमच्या पुढे आता अशीच्या अशी वाचली मंडळी, परंतु मला मात्र या सर्वांमधली एक लाईन जरा जास्त भावली आहे, ती खरीही वाटली मला. ती म्हणजे शेवटी शिंदे म्हणतायत कमी वेळात आपल्याला जास्त यश मिळालं. कळलं तुम्हाला? अर्थात असं वास्तविक जीवनात किंवा राजकीय क्षेत्रात कुठल्याही क्षेत्रात कधीही होत नसतं हे आपल्याला ठाऊक आहे. मग कमी वेळात शिंदेंना आणि त्यांच्या आमदारांना कशा पद्धतीने यश मिळालं हे महाराष्ट्राला खरोखरच सांगण्याची मला गरज वाटत नाही. सर्वांना सुरत गुवाहाटी माहिती आहे, शॉर्टकट. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, कमी वेळात ज्यांना ज्यांना आयुष्यात यश मिळत असतं मंडळी, ते सर्व जेवढ्या लवकर वर जातात ना तेवढ्याच वेगाने ते खाली आदळतात. अशी शेकडो उदाहरणे अनेक क्षेत्रातली आपल्याला देता येईल, राजकीय क्षेत्रातीलच अशी उदाहरणे देता येतील. त्यामुळे खरी मेख याच ठिकाणी आहे मंडळी. आणखी लक्षात घ्या, उपहासात्मक बोलायचं झाल्यास, उदाहरण द्यायचं झाल्यास, शिंदेंचे सर्व आमदार हे अभ्यास करून नाही तर कॉपी करून पास झाले आहेत असं म्हणायला हरकत नाही. अर्थात एका वर्गातून दुसऱ्या वर्गात तर पोहोचले मंडळी, पण आता मात्र ते अडकले. यालाच वेगाने खाली आदळणे असे म्हणतात. मंडळी, जी परिस्थिती आज एकनाथ शिंदेंची झाली आहे महाराष्ट्रात या राजकीय वर्तुळात, ती परिस्थिती होणारच होती, एक ना एक दिवस होणार होती. हे बाकीत अनेक राजकीय विश्लेषकांनी खूप अगोदर केलं, <coughs> माफ करा, खूप अगोदर केलं होतं. माझे देखील अनेक व्हिडिओ या विषयावर आले होते, आपण पाहिले, ऐकले, वाचले असतील, बघितले असतील. सुरत मार्गे गुवाहाटीची सुवर्ण सहल आटोपली आणि <clears throat> लगेच एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदाची मखमली गादी मिळाली, आपल्याला ठाऊक आहे.
आणि ज्यांनी सत्तेची गादी मिळवून दिली ते देशाचे गृहमंत्री कोण? अमित शहा आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. 2.5 वर्षांसाठी राजपाट त्यांना मिळाला आणि फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाचा तेव्हा त्याग केला. ही फार मोठी गोष्ट होती. तो त्याग जेव्हा त्यांनी केला तेव्हाच लोक समजले मित्र की दाल में कुछ काला है. तेव्हाच महाराष्ट्रातील चतुर पत्रकारांनी पुढे शिंदेंच्या पतनाचं भविष्य वर्तवलं होतं. एकनाथ शिंदेंनी त्यावेळी अनेक ऐतिहासिक निर्णय देखील घेतले, हे मान्य करायला पाहिजे. 2.5 वर्ष शिंदेंनी जो कारभार बघितला त्यांनी फार धाडसाने धडाडीचं काम केलं, यात तीळमात्र शंका नाही, हे अगदी खरं आहे. परंतु जे त्यांनी केलं त्या गोष्टींचं इच्छा असूनही अनेकांनी कौतुक केलं नाही, कारण या सर्व चांगल्या कामाला गालबोट लागलं. कशामुळे? सुरत गुवाहाटीच्या अनैतिक सहलीमुळे हे सगळं गालबोट लागलं. लोकांच्या मनात त्या गोष्टीबद्दल प्रचंड नाराजी आज तागायत आहेत महाराष्ट्रात. गेल्या काही दिवस अगोदर शिंदेंनी दिल्लीला जाऊन तुम्हाला ठाऊक असेल जी अमित शहांची भेट घेतली, त्या भेटीत देखील शिंदे दिल्लीत जाऊन समाधान घेऊन नाही तर धक्का खाऊन परत आले असंही बोलल्या जात आहे. धक्का कोणता पुढे तुम्हाला कळेल, जरा शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. गेले काही दिवस महाराष्ट्रात महायुती सरकारमध्ये गोंधळ सुरू असल्याच्या बातम्या दररोज मिळत आहेत, दररोज. अर्थात फडणवीस आणि शिंदे यांच्यात सर्व काही चांगलं नाही असं बोलल्या जात आहे, ते खरं आहे. यावर पत्रकारांनी दोघांनाही प्रश्न केले, फडणवीसांना आणि शिंदेंना. पत्रकारांनी विचारलं तेव्हा दोघंही मान्य करायला तयार नाही. ते म्हणतात नाही आम्ही चांगलं आहे, आमचं सगळं दोस्ती बरकरार आहे. परंतु यामागचं सत्य समजायला लोक खुळे नाहीत. भारतीय जनता पक्षाने आजवर अनेकांच्या पाठीत गोड बोलून खंजीर खुपसला आहे. सत्तेसाठी भाजपा कुठल्याही स्तरावर जाऊ शकते हे सर्वांना महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या देशात ठाऊक आहे. शिंदे गटाला भाजपात विलीन झाल्याशिवाय मंडळी दुसरा पर्याय शिल्लक नाही, हे लक्षात घ्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की शिवसेनेच्या पक्षाचा आणि चिन्हाचा जो वाद सुप्रीम कोर्टात सुरू आहे हल्ली खटला, त्याचा अंतिम निकाल येण्याची फक्त वाट भाजपा बघत आहे, लक्षात घ्या. आणि हा निकाल कायद्याच्या दृष्टीने उद्धव ठाकरे यांच्या बाजूनेच लागेल असं अनेकांचं मत आहे, अनेकांचं. आणि हे भारतीय जनता पार्टीला म्हणजेच अमित शहा आणि फडणवीस साहेबांना देखील ठाऊक आहे, हे लक्षात घ्या. निकाल ठाऊक आहे अंदाज त्यांना, ते देखील कायदेतज्ञ आहेत. स्पष्ट सांगायचं झाल्यास जोपर्यंत शिंदेंची गरज भाजपाला होती मंडळी तोपर्यंत या खटल्याची तारीख पे तारीख सुरू राहिली. हा कुछ गेम है. जशी शिंदेंची गरज संपली तसंच आता भारतीय जनता पार्टी अंतिम सुनावणीची वाट बघत आहे. येत्या काहीच दिवसात हा निकाल येईल मंडळी, हे लिहून घ्या.
हा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागेल, त्यानंतर शिंदेचे सर्व पर्याय संपतील, हे निश्चित निश्चित आहे, हे लक्षात घ्या मंडळी. अशी गंमत आहे. असो मंडळी, आपल्याला नेमकं काय वाटतं या विषयाबद्दल ते कमेंटमध्ये नक्की लिहा मंडळी. तुमचे देखील अनेकदा अंदाज अचूक असतात बरं का, त्यामुळे तुमच्या कमेंट्स आम्ही दररोज आवर्जून वाचत असतो. आपण फार बुद्धिवादी आहात. महाराष्ट्र आहे हा अतिशय हुशार आहे, चाणाक्ष आहे. फक्त एक विनंती आहे, आपण महाराष्ट्रात कुठल्या परिसरात राहता ते कमेंटमध्ये नक्की नमूद करा. म्हणजे काय होईल की आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून कुठपर्यंत महाराष्ट्र आम्ही व्यापला आहे, अगदी छोट्याशा सबस्क्रायबरच्या परिवारामध्ये मंडळी, तुमच्यासारखे सजग नागरिक आम्ही कुठे कुठे जोडू शकलो महाराष्ट्रात ते आम्हाला कळेल आणि आम्हाला आनंद होईल आणि प्रोत्साहन मिळेल. मंडळी, तुर्तास थांबतो. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कारण हे चॅनल आपल्यासाठी विनामूल्य आहे, सत्य बोलण्यासाठी आणि महाराष्ट्राच्या भल्यासाठी. असो मंडळी, पुढे बोलू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं भेटूच. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.